तिकडे मुंबईतल्या वडाळामध्ये कार खाली चिरडून चार वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. वडाळ्यातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज इथली ही दुर्घटना आहे. इथे कार मागे घेत असताना आयुष लक्ष्मण किनवाडे याला गाडीची धडक बसली आणि यामध्ये चिरडून अक्षय किनवाडे याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी संदीप गोळे या चालकाला अटक केली. किनवाडे कुटुंब वडाळा ब्रिजवर असलेल्या झोपडीत राहतात. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, कार मागे घेताना एका चार वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. कार चालकाला अटक केली आहे का आणि सध्या तपास कशा पद्धतीने सुरू आहे?
अगदी बरोबर आहे. काल संध्याकाळची ही दुर्घटना आहे. वडाळा ब्रिजवर हा कार चालक, ज्याचं नाव संदीप गोळे आहे, हा कार मागे घेत असताना मागे लहान मुलं खेळत होते. त्यातला संदीप गोळेंनी एका मुलाला मागे न बघताच ती गाडी चालवली, त्याच्या अंगावरून ही गाडी गेली, त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात आर ए के मार्ग पोलीस जे आहे त्यांनी रफी किडवई मार्ग पोलीस स्टेशन यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपी चालक जो आहे त्याला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. या वडाळा ब्रिजवर अनेक कुटुंब जे आहेत ते ब्रिजच्या बाजूला फुटपाथवर राहतात आणि त्या ठिकाणी लहान मुलं सुद्धा रस्त्यावर खेळत असतात आणि त्यातच अशा प्रकारची ही दुर्घटना झालेली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.
धन्यवाद मनोज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर कार मागे घेत असताना लहान मुलाला कारची धडक बसली आणि यामध्ये चार वर्षीय लहानग्याचा मृत्यू झाला.
Zee चोवीस तास.